G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शेळ्या चारायला गेलेला व्यक्ती पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू. उमरगा तालुक्यातील कदेर गावातील रहिवासी बलराज माधव बनसोडे वय तेहतीस वर्ष हे शेळ्या चारायला गेले असता कदेर गावालगत असणाऱ्या बेनीतुरा नदीकाठी शेळ्या चारत असताना एक शेळी अचानक पाण्यामध्ये पडली असता त्या शेळीला वाचवण्यासाठी बलराज गेले असता त्यांचा पाय घसरल्याने ते पाण्यामध्ये पडले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सर्व शेळ्या घरी परत आल्या, परंतु एक बकरी व बलराज घरी न आल्यामुळे घरातील व आजूबाजूच्या नागरिकांनी शोध घेण्यासाठी गेले, परंतु त्यांचा काही पत्ता लागला नाही. सकाळी शेताकडे जात असताना काही अज्ञात व्यक्तींनी माणूस पाण्यावरती तरंगत असताना पाहिले व गावात फोन करून सांगितल्यामुळे लोकांनी जाऊन पाहिले. गावातील पोलीस पाटील यांनी उमरगा पोलीस स्टेशनला ही माहिती कळवली. हा बलराज असल्याची खात्री झाली. त्याचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. उमरगा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
मी शेळ्या घेऊन चारायला गेलते. शेळ्या घेऊन येताना तिथून पाणी वाहतं होतं, वाहतं होतं पाणी. ते एखादी शेळी बिळी गेला असेल, ते काढायला गेला असतील. बाकी शेळ्या घराकडे आल्या आणि एक शेळी बी नाही आणि तिने बी गायबच होता. रात्री आम्ही त्याचा शोध घेतलो, सापडलं नाही. पुन्हा
मग तुम तुम्हाला कधी कळालं त्यांचे म्हणजे असंच?
आम्ही सकाळी बी इकडं तिकडं पूर्ण शिवार हे ते हिंडत होतो.
हं, हं.
मग शेजारच्यानं सांगितलं की आम्ही असं हुडकताना इथे एक माणूस दिसले बघा, कोण आहे बघा म्हणल्यावर आम्ही तिथं जाऊन पोहोचलो.
हां.
तर आमचाच माणूस होता हे.
हं, मग आता तुमची काय अपेक्षा आहे? म्हणजे आता तुम्हाला आमदारपासून काय मदत भेटावं, त्यांचे लहान लहान लेकरं आहेत असं आम्हाला कळालं.
काय याच्यातून आता लहान लेकरं आहे ते, काय तर मदत भेटा, जमीन नाही काय नाही, दोन लेकरं आहे ते.
मग आता तुम्हाला म्हणजे कोणापासून मदत भेटेल अशी तुमची अपेक्षा आहे?
आमदार निधीतून खासदार निधीतून काय का होणार त्याला मदत व्हावं, लहान लेकरं आहे ते.
मग तुमची अपेक्षा आमदार किंवा खासदार किंवा मुख्यमंत्री यांच्यापासून काहीतरी मदत व्हावं लेकरांसाठी लहान लहान, अशी तुमची अपेक्षा आहे.
हां हे हां एवढीच अपेक्षा आहे.
हां.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.